कोरफडीला कधी फुलं आलेले पाहिलेत का? मी तर हे पहिल्यांदाच पाहिलं. आज तर ढग खूप सुंदर दिसत होते. नारळ पाणी पिता पिता मी मस्त ढगांकडे बघत होते. गोठ्यामध्ये थोडीसे कामं चाललेले होते, तिथे जाऊन चक्कर मारली आणि गुरांना खायला टाकलं. मम्मी पप्पांनी शेताची खूप डेव्हलपमेंट केली आहे, त्यामुळे इतक्या सगळ्या सुविधा आहेत इथे. परसबागमध्ये आज कोम आलेले बटाटे, आलं लावलं आणि काल राहिलेले बियाणे लावले. याचा फुल व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की बघा, मजा येईल. संध्याकाळची देवपूजा झाल्यानंतर आमच्या आजी मराठी कॅलेंडर घेऊन बसल्या, म्हणजे मराठी कालनिर्णय. या वर्षी कधी कोणते सण आहेत याची आमची चर्चा चाललेली. इंग्रजी महिन्यांपेक्षा त्या मराठी महिने फॉलो करतात, जसं की श्रावण, भाद्रपद. <laughs> सध्या टॉम अँड जेरी इतके फेमस झालेत ना की मी कुठेही गेले ना तर लोक मला पहिले टॉम अँड जेरी बद्दल विचारतात, पण ते खूप डेंजर आहेत. असो, मला तर खूप आवडतं या दोघांसोबत टाइम स्पेंड करायला.